लाडकी बहीण योजनेनिमित्त सर्व माता भगिनींना मकर संक्रांतीचे आता गिफ्ट वाटप करायला सुरुवात झालेली आहे. बारा जिल्ह्यांमध्ये दोन तारखेपासून म्हणजेच दोन जानेवारीपासून महिलांना ही गिफ्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण बारा जिल्ह्यामधील महिलांचे जे फॉर्म आहेत ते महाराष्ट्र सरकारकडे जमा झाले आहेत. जर तुम्ही अजूनही या योजनेनिमित्तचं जे मकर संक्रांतीला ते गिफ्ट देणार आहे त्याचा फॉर्म भरला नसेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजचे व्हिडिओ मी तुम्हाला संपूर्ण फॉर्म कुठून घ्यायचा, कुठे भरायचा आणि कोणाकडे जमा करायचा हे संपूर्ण सांगणार आहे. कारण आता कोणी कोणाला सांगत नाही. बारा जिल्ह्यामधील महिलांचे फॉर्म हे जमा झालेले आहेत, तरी देखील तुम्हाला अजून याचा काही ठाव ठिकाणा लागलेला नाही आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला संपूर्ण समजून सांगणार आहे की याचा फॉर्म कसा भरायचा, कुठे जमा करायचा. कारण महाराष्ट्र सरकारने आत्ताच सांगितलंय की माता भगिनींना जे दिवाळीचं गिफ्ट होतं ते द्यायचं होतं, पण काही कारणानिमित्त आणि विधानसभेची इलेक्शन आल्यामुळं प्रत्येक माता भगिनीला ही गिफ्ट देता आलं नाही. काही जिल्ह्यांमध्ये वाटप झाला होता, मुंबईसारख्या जिल्ह्यामध्ये वाटप झाला होता थोडे बहुत, म्हणजे खूप साऱ्या महिलांना झाला नव्हता, खूप बोटावर मोजणे इतक्या महिलांना त्याचा लाभ झाला होता. पण त्यांनी आता सांगितलंय की मकर संक्रांतीला विधानसभेमध्ये जिंकून आल्याच्या आनंदात आणि दिवाळीला गिफ्ट न दिल्याच्या कारणामध्ये मकर संक्रांतीला ते शंभर आणि एक टक्का तुम्हाला गिफ्ट देणार आहेत आणि ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण त्यांनी असं सांगितलंय की ज्या खात्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत त्या खात्यामध्ये मिळेल, पण यासाठी सेपरेट फॉर्म भरावा लागणार आहे, सेपरेट प्रोसेस करावी लागणार आहे आणि ती प्रोसेस फक्त आणि फक्त मोठ्या क्रिएटर्सलाच माहिती आहे. यूट्यूबवरती अजून जास्त कोणाला माहिती नाही आहे, कारण ही प्रोसेस त्यांना ती गुपित ठेवायची आहे. आणि तुमच्यापर्यंत जर पोहोचली नसेल तर हा व्हिडिओ पोहोचला आहे तर तुम्ही तुमच्या हातातलं काम दोन मिनिटं बाजूला ठेवा, पाच मिनिटं बाजूला ठेवा आणि हा आठ ते दहा मिनिटांचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला संपूर्ण ती प्रोसेस समजून सांगणार आहे. आणि या बारा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा तर नसेल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा की जेणेकरून त्यांना देखील या योजनेचा लाभ होईल. आणि ही जी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मार्फत ज्या माता भगिनी पात्र आहेत व अपात्र महिलांना देखील त्यांनी सांगितलंय की लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहोत, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असताना तर प्रत्येक माता भगिनीने या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम आजच्या या व्हिडिओमुळे तुमचं खूप महत्त्वाचं जे नुकसान होणार होतं ते वाचणार आहे आणि तुम्हाला फायदा होणार आहे. कारण हे गिफ्ट आता वाटायला सुरुवात झालेली आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील झालेली असेल आणि तुमचा फॉर्म जर तुम्ही भरला नाही तर तुम्हाला खूप मोठा लॉस होईल. कारण फॉर्म भरल्यानंतर हा दोन ते चार दिवस पेंडिंगमध्ये पडतो, पेंडिंगमध्ये राहिल्यानंतर तो अप्रूव्ह होतो. आणि तुम्हाला माहिती असेल आता संक्रांती जवळ आलेली आहे, दोन हजार पंचवीसची संक्रांती ही चौदा जानेवारीला असणार आहे. तुमचं नवीन वर्ष हे चालू झालेलं आहे. वर्ष कसं चालू झालं ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. आता सर्वप्रथम मला तुम्हाला समजून सांगायचं आहे की ही प्रोसेस कशी असणार आहे. यामध्ये पहिला टप्पा असा असणार आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक माता भगिनीला आतापर्यंत नऊ हजार रुपयांचं जे अनुदान आहे ते महाराष्ट्र सरकारकडून महाडीबीटीद्वारे आधार लिंकिंग असणाऱ्या प्रत्येक माता भगिनीला मिळालेलं आहे. आता नऊ हजार कसे, पहिले साडेसात हजार रुपये आणि आता हे डिसेंबर महिन्याचे दीड हजार रुपये असं अनुदान हे मिळालेलं आहे. आता यामध्ये काही कमी जास्त देखील असू शकतं, कारण काही महिलांना पहिले साडेसात हजार रुपये आणि डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असतील. जर तुम्हाला यावरती हे संपूर्ण खोटं वाटत असेल तर तुम्हाला वरती एक स्क्रीनशॉट दिसत असेल, त्या स्क्रीनशॉटवरती तुम्ही पाहू शकता की काही महिलांना एकवीसशे रुपयाचे मेसेज आलेत आणि त्यांना पैसे देखील एकवीसशे रुपयाचे मिळालेले आहेत. पण काही महिलांना फक्त आणि फक्त डिसेंबर महिन्यात दीडच हजार रुपये मिळालेत. तर डिसअपॉइंट होऊ नका, खूप साऱ्या महिलांना दीडच हजार रुपये मिळालेत, पण काही बोटावर मोजण्या इतक्या महिला आहेत, म्हणजेच दहा टक्के महिला म्हणू शकता तुम्ही, ज्या या योजनेसाठी पात्र होत्या, त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या फॉर्ममध्ये कुठलाही अडथळा आला नव्हता, तो शंभर टक्के भरल्या भरल्या अप्रूव्ह झाला होता. त्याच महिलांना हे एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळालेले आहेत. तुम्हाला मिळाले नसतील तर नाराज होऊ नका. आता या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही मकर संक्रांतीचं जे गिफ्ट आहे ते गिफ्ट मिळवू शकता. त्याची प्रोसेस काय असणार आहे आता ते सर्वप्रथम मी तुम्हाला समजून सांगणार आहे. पण त्या अगोदर जर अजून कोणी तुम्ही व्हिडिओ पाहणाऱ्यांमध्ये कोणी अपात्र महिला असेल तर तिला पात्र कसं व्हायचं आहे ते सर्वात आधी समजून सांगतो. आणि जर पात्र महिला असेल तर तिने देखील हे व्यवस्थित शेवटपर्यंत पहा, कारण फॉर्म पडताळणी झाल्यानंतर तुमचा फॉर्म हा जर डिसअप्रूव्ह झाला असेल तर तुमच्यासाठी खूप मोठी जी चुकीची बातमी ही ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही इथे स्किप करू नका. जरी तुमच्या कामाचा व्हिडिओ नसेल, तुम्हाला वाटत असेल आम्ही इतर पात्र आहोत तर हा पॉईंट काय आला बघायचा, डायरेक्ट प्रोसेस पाहू, तर असं करू नका. हा पॉईंट देखील पहा, कारण खूप साऱ्या महिलांचे फॉर्म हे पडताळणी केल्यानंतर डिसअप्रूव्ह करण्यात आलेले आहेत. ते कशामुळे करण्यात आलेले आहेत ते देखील पाहून घ्या. यासाठी त्यांनी काय सांगितलंय, ज्या ज्या माता भगिनींनी आधार कार्ड लिंक केलं होतं, आता मी तुम्हाला बाकीच्या युट्यूबर्स पण सांगणार नाही की लिंक करा लिंक करा, तसं नाही. ज्यांनी लिंक केलं होतं, एखादा बँक अकाउंट असेल त्याला लिंक केलं होतं आणि तेच बँक अकाउंट त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी दिले, तर त्यांच्यासाठी प्रॉब्लेम का पाहायला मिळत आहे, जेव्हा त्यांनी बँक बदलावली म्हणजेच त्यांनी काय केलं, फॉर्मला एडिट केलं, त्यांचा फॉर्म व्यवस्थितरित्या परत अप्रूव्ह झाला नसल्यामुळे त्यांनी फॉर्मला एडिट केलं आणि त्यामध्ये त्यांचं बँक अकाउंट त्यांनी चेंज केलं. चेंज केल्यामुळं काय झालं, त्यांना पैसे हे मिळत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी जे सर्वात अगोदर बँक अकाउंट दिलं होतं तेच बँक अकाउंट ठेवा आणि त्यालाच तुमचं जे आधार कार्ड आहे व्यवस्थितरित्या लिंक करा. आणि आधार कार्ड लिंक करताना तुमचा जो मोबाईल नंबर आहे ते देखील आधार कार्डाला लिंक असायला हवा आणि जे तुमचं बँक अकाउंट असणार आहे त्याला देखील हा लिंक असायला हवा. ह्या दोन गोष्टी जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची जी सरकारी योजना असेल, जशी ladki bahin yojana झाली, अन्नपूर्णा योजना झाली, लेक लाडकी योजना झाली, अशा प्रकारच्या खूप साऱ्या योजनांचा लाभ कुठल्याही प्रकारच्या अडचण न येता पैसे मिळून जाणार आहेत. कारण या सर्व ज्या सरकारी योजना आहेत आपल्या महाराष्ट्रामधल्या, हे सर्व महाडीबीटीवरती चालतात. महाडीबीटीद्वारे तुम्हाला योजनांचा लाभ हा दिला जातो. हे जर दोन तीन गोष्टी तुम्ही व्यवस्थित केलेल्या असतील, तुमचं खातं हे महाडीबीटीवरती चांगलं राहणार आहे आणि तुम्हाला पैसे हे मिळत राहणार आहेत. आता सर्वात आधी आपण जाणून घेऊया की यासाठी प्रोसेस काय असणार आहे. महिलांना जे पैसे वाटप होणार आहेत मकर संक्रांतीनिमित्त, लाडक्या बहिणींना त्याची प्रोसेस काय असणार आहे, ही संपूर्ण प्रोसेस आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या पेजवरती व्यवस्थितरित्या स्टेप बाय स्टेप एक दोन स्टेप अशा दहा स्टेपपर्यंत त्यांनी व्यवस्थित समजून सांगितलेले आहे की महिलांना फॉर्म कुठून घ्यायचा आहे, तो फॉर्म कोणाकडून घ्यायचा आहे, फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन भरायचा का ऑफलाईन भरायचा आणि तो कोणाकडे द्यायचा, हे संपूर्ण त्या व्हिडिओमध्ये त्यांनी समजून सांगितलेलं आहे. त्या फॉर्मची मी पी डी एफ देखील तुम्हाला देणार आहे. जर तुम्हाला वाटलं ग्रामपंचायतमध्ये जाऊन झिक झिक नको घालायला, आपल्याला डायरेक्ट त्या फॉर्मची पी डी एफ मिळावी आणि त्या फॉर्मची पी डी एफ मिळाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट त्याची प्रिंटआउट काढू शकता आणि फॉर्म भरून ऑनलाईन त्याचा फोटो काढून सबमिट करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तसं देखील मी तुमच्यासाठी ती ती बेनिफिट देखील तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे की जेणेकरून तुम्हाला कळेल की फॉर्म कसा भरायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला एकदाच चान्स दिला जाणार आहे, डबल डबल फॉर्म भरण्यासाठी चान्स दिला जाणार नाही, एकदाच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. जशा प्रकारे सर्वात अगोदर जी आपली ladki bahin yojana होती त्यासाठी ज्यांनी फॉर्म भरला होता पण फॉर्म चुकल्यानंतर म्हणजेच in pending to submitted in review असं झाल्यामुळे तुम्हाला फॉर्म परत एडिट करायचं ऑप्शन आलं होतं, तसं या फॉर्ममध्ये एडिट करायचं ऑप्शन येणार नाही आहे, कारण यामध्ये वन स्ट्रोक असणार आहे. ज्या माता भगिनी व्यवस्थित फॉर्म भरून अप्लाय करतील त्यासाठी त्यांनाच लाभ होणार आहे, ज्या या फॉर्ममध्ये चुकी करतील त्यांना याचा लाभ होणार नाही आहे. आता जर तुम्हाला त्या फॉर्मची पी डी एफ लागत असेल आणि ती संपूर्ण प्रोसेस पाहिजे असेल का कसा ते फॉर्म भरायचा, काय करायचं, या व्हिडिओचा मी पार्ट टू व्हिडिओ आणेन. पण तो पार्ट टू व्हिडिओ केव्हा आणेन, जेव्हा तुम्ही या व्हिडिओवरती दहा हजार लाईक्स पूर्ण करता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करता. कारण सबस्क्राईब केल्याने काय होणार आहे, तो व्हिडिओ मी जेव्हा टाकेल तो व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. कारण तुम्हाला हे फॉर्म, तुम्हाला हे ॲप्लिकेशन केव्हा केव्हा करायचं आहे, दहा जानेवारी दहा जानेवारीच्या अगोदर तुम्हाला हे ॲप्लिकेशन करायचं आहे. दहा जानेवारीपर्यंतची याची शेवटची मुदत असणार आहे. दहा जानेवारीनंतर जर तुम्ही अप्लाय करायला गेलात तर तुमचा फॉर्म हा घेतला जाईल, त्यांच्याकडे सबमिट करून घेतला जाईल, पण अप्रूव्ह होणार नाही, तो इन पेंडिंगमध्येच राहणार, म्हणजे तो सबमिट होणार नाही, फक्त तो पेंडिंगमध्येच पडून राहणार. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला या व्हिडिओवरती आपण टार्गेट केलेला आहे टेन के लाईक्सचं, म्हणजेच दहा हजार लाईक्स ज्या दिवशी पूर्ण होणार, म्हणजे एक ते दोन दिवसात मला माहिती आहे तुम्ही पूर्ण करताना. जर तुम्हाला पूर्ण होत दिसना होताना दिसत नसेल तर तुम्ही काय करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा की जेणेकरून संपूर्ण लोकांमध्ये हा व्हिडिओ पसरेल आणि त्यांना याबद्दलची माहिती कळेल. आणि त्यांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर काय होईल, जेव्हा मी तो व्हिडिओ टाकेल तो व्हिडिओ लगेच तुम्हाला त्याच दिवशी त्याच क्षणी पाहायला मिळेल आणि तुम्ही लगेच तो फॉर्मची प्रिंटआउट काढून तो फॉर्म भरून तुम्ही त्याला काय करायचं आहे, खूप अवघड नाही आहे, तुम्हाला कुठं सेतू कार्यालय किंवा सायबर कॅफेमध्ये जायची गरज नाही आहे. त्याची लिंक देखील तो कुठे सबमिट करायचा त्याची लिंक देखील मी तुम्हाला देणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला लगेच एक ते दोन दिवसामध्ये तुमचा फॉर्म अप्रूव्ह होणार आहे. कारण या संबंधीची जास्त माहिती कोणाला माहिती नाही आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी जास्त याचा या संबंधित खुलासा केलेला नाही आहे, त्यामुळे हे खूप कमी जिल्ह्यांमध्ये याचं वाटप होणार आहे. बारा जिल्हे जे आहेत म्हणजे बारा डिस्ट्रिक्ट आहेत, या बारा डिस्ट्रिक्टमधून आतापर्यंत महाराष्ट्र सरकारला फॉर्म मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि हे संपूर्ण मी तुम्हाला जिल्हे देखील समजून सांगितले असते, पण जर तुमचा जिल्हा यामध्ये असला तर तुम्हाला काय वाटणार, तुम्ही डिसअपॉइंट होणार आणि तुम्हाला वाटणार आता याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे मी या जिल्ह्यांची नावं तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही समजून घ्या कोणते जिल्हे असणार आहेत हे. त्या जिल्ह्यांचा आता महाराष्ट्र सरकारला फॉर्म मिळायला ही सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून हे आपले जे टार्गेट आहे ते टार्गेट पूर्ण होणार आहे आणि आमची टीम जी आहे ती फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. कसा भरायचा यासाठी पार्ट टू व्हिडिओ येणार आहे. तो व्हिडिओ देखील दहा मिनिटांचा असेल, दहा मिनिटांपेक्षा कमी असेल. या दहा मिनिटांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फॉर्म डाउनलोड करण्यापासून तर त्याची प्रिंटआउट काढण्यापासून शेवट बेसिक माहिती भरून तो कसा आपले जमा करायचा आणि कसा त्याला एक ते दोन दिवसामध्ये अप्रूव्ह करायचा, कशा प्रकारे माहिती भरायची, मराठीमध्ये भरायची की इंग्लिशमध्ये भरायची, कॅपिटल लेटर भरायची का स्मॉल लेटर भरायची, जर इंग्लिशमध्ये भरला तर हे संपूर्ण तुमचं जे डेडिकेटेड एज्युकेशन आहे ते तुम्हाला दिलं जाईल, मोटिवेट केलं जाईल. आणि तो फॉर्म तुमचा दोन ते तीन दिवस हे देखील खूप झाले, एक ते दोन दिवसामध्ये अप्रूव्ह केला जाईल तुमचा फॉर्म. अशा प्रकारचा आपण फॉर्म भरणार आहोत. कारण आपण लाडकी बहीण योजनेचे जे स्टार्टिंगचे फॉर्म होते, म्हणजे जे ॲप आलं होतं, जे नारी शक्ती दूत ॲप आलं होतं, त्यावरती देखील आम्ही असे महिलांचे फॉर्म भरले होते. माझ्या हाताने मी स्वतः भरले होते, जे की पाच ते आठ दिवसातच अप्रूव्ह झाले होते. म्हणजे तुम्ही समजू शकता मी कशा प्रकारे जे फॉर्म भरले होते, इतके सुरळीत पद्धतीने भरले होते की महाडीबीटीवरती अकाउंट हे व्यवस्थित लगेच ओपन होत होते. आणि त्याच महिलांना यावर्षी एक या महिन्यामध्ये एकवीसशे रुपये मिळाले. तर मी ज्या ज्या महिलांचे पन्नास ते एकावन्न फॉर्म मी भरले होते त्या संपूर्ण महिलांना एकवीसशे रुपये मिळाले. तर आमच्या टीमने जे फॉर्म भरले होते त्यामधले देखील पन्नास टक्के महिलांना एकवीसशे रुपये मिळाले ना आमच्या जिल्ह्यामध्ये तरी खूपच आनंदाची गोष्ट झाली होती. त्यामुळे जर तुम्हाला देखील असा वेळोवेळी लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जास्त काहीच करायचं नाही आहे. आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक माता भगिनी जर व्हिडिओ बघत असतील आणि माझे भाऊ देखील हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी देखील हे काटेकोराचं पाऊल उचला आणि आत्ताच हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून आपले जे टास्क आहे ते पूर्ण होईल आणि लवकरात लवकर तुम्हाला त्या संबंधितचा व्हिडिओ पाहायला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपले जे सरकार आहे, शिंदे गट आहे, आपलं आपले जे लाडकी बहीण योजनेचे संस्थापक आहेत अजितदादा पवार झाले, त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब झाले, त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब झाले, यांना आपल्या कमेंट बॉक्समध्ये भरभरून शुभेच्छा द्या. जर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला तर त्यांना देखील आनंद होणार आहे. आणि लवकरात लवकर कमेंट करा, प्रोसेस प्रोसेस अशी कमेंट करा. मला असं वाटेल की खरंच तुम्हाला प्रोत्साहन येतंय, खरंच तुम्हाला या संबंधित आनंद होतोय की ही योजना तुमच्यासाठी आणली आणि तुम्हाला तीन हजार रुपयांचं जे अनुदान आहे ते जे सरकार देणार आहे मकर संक्रांतीनिमित्त, त्यासाठी तुम्ही इलिजिबल ठरणार आहात. तर भेटूया आपल्या पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. पार्ट टू व्हिडिओ येणार आहे. तोपर्यंत रामकृष्ण हरी.